गेले काही दिवस मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या भागात मुसळधार पाऊस कोसळत आहे. या पावसामुळे आलेल्या महापुरात कडधान्यांच्या पिकासह फळबागाही पाण्याखाली गेल्या आहेत, तर भाजीचे पीकही वाहून गेले आहे आणि याचाच परिणाम आता बाजारपेठेवर होऊ लागला आहे. स्वयंपाकघरातील रोजच्या वापरातील सर्वच भाज्यांचे दर आता दुपटीने वाढले आहेत, तर मोसंबी आणि संत्र्यांची आवक कमी आणि मागणी जास्त असल्याने दर गगनाला भिडले आहेत.
तिकडे पाणी भरलं आहे ना, त्याच्यामुळे आपले दर इकडे 3800, 4000, आपले केरी के 600, हे संत्री आपले झाले 2800, नाही हे किनूर संत्री आहे, नागपूर संत्री 2000 के पॅकेट डबा येते.
दरावर परिणाम भरपूर झालेत, कारण का आवक कमी आहे आणि मागणी जास्त आहे. मग ते ज्या ठिकाणी भाजी मिळत नाही त्या ठिकाणी भाजी पाठवली जाते, त्यामुळे ज्याच्यामध्ये आणखी जास्त दर वाढले जातात. आपल्याकडे ते सरासरी आता दुप्पट दर झाले. जो 50 दर होता तो आता 100 झालेला आहे. का तर भाज्या तिकडे मुळातच खराब झालेल्या आहेत आणि येतातच कमी आणि आल्या तर त्या आणखी खराबच असतात.
आणि मग आता आपल्याकडे जो रोज संध्याकाळी किंवा पाऊस पडतोच आहे, त्याचा परिणाम ह्या भाज्यांवर काय होतोय?
होतो तर, कारण का आपल्याकडे क्लायमेट असं आहे की गरम होतं आणि ते येणारी भाजी भिजलेली असते, त्याच्यामुळे ते आणखी परत खराब होते.
काय दरामध्ये फरक पडलाय? उदाहरण द्यायचं
उदाहरण झालं, बीन्स ही 80 रुपये किलो विक्री होती, आता त्याची खरेदी 100-120 झाली. टोमॅटो 25 रुपये खरेदी होते, आता तेच टोमॅटो जागेवर 25 झाले, इथे 40पर्यंत होणार त्याचा दर.
कांदा वगैरे त्याच्या दरामध्ये काही फरक?
कांद्यात आत्ता नाही, पण 8 दिवसानंतर कांद्यात फरक पडू शकतो.
म्हणजे पाऊस पडला ना, मोसंबी संत्रीची वाट लागली. मोसंबी जास्त पिकतं तिकडं आणि बाकीचं कडधान्य पण जास्त पिकतं तिकडं.
काय फरक पडलाय? म्हणजे आधी किती दर होता मोसंबीचा?
मोसंबीचा दर होता 100च्या आत होती, 100 120, आता 180 200 रुपये झाले.
हा आपला गोंडा धंदा, गोंडा धंदा जेव्हा नाशिवंत गोंडा धंदा असल्यामुळे आज पाऊस पडल्यामुळे गोंड्याचा एवढा एवढा गोंडा खूप खराब, खूप खराब होतोय. आता विक्री त्याची 120-150 रुपये विक्री आहे, जागेवर 70, 80, 90 रुपये गोंडा आहे. पण तो गोंडा एकदम पाणी पडल्यामुळे गोंड्यात तो एका दिवसात संपला पाहिजे गोंडा, आणि तो पूर्ण गोंड्यामुळे खराब असल्यामुळे गोंड्याच्या ह्या वर्षी गोंड्यामध्ये एकदम मागे पुढे चालू आहे एकदम.
या सर्वाचा परिणाम आता कोकणात येणाऱ्या भाजीपाला आणि फळ बाजारपेठेवर झाला आहे. सध्या रत्नागिरी शहरात येणाऱ्या भाज्यांचे दरही गगनाला भिडले आहेत. गेल्या महिनाभरापूर्वी असणारे भाज्यांचे दर आता दुपटीने वाढले आहेत, तर फळ पिकांमध्ये संत्री आणि मोसंबी या फळांचे दरही सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेले आहेत.